हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. सकाळच्या वेळेला आम्ही फ्लोरा गोळा केलेला आहे, आता घरी जायचं.
का नाही म्हणते ती?
अगं चप्पल काढ. नाही नाही, हे जे असल्याला बारीक मोठं बघत नाही. ते धर, चप्पल काढ.
ए ते मानपान आहे ते, हे या ते हे ना हो, त्याला याला मानपान म्हणत नाही.
असल्याला बारीक मोठं बघत नाही ती.
पोरं तिकडे पाया पडते.
हो.
अरे लहान बाळापासून म्हणते ती, मोठ्या सगळ्यांच्या पाया पडते ती. चला, काय म्हणते आजी?
काय मागाय आला या राजलक्ष्मी? घेतलं ना?
अहो चपात्या चालले ते.
का आलाय? बस बस बस. हे धर इकडे सरक, मला बरं.
मग हिला पण की चपाती झाली की म्हणतं गहू उतार.
लहानांपासून का मग सगळ्यांच्या पाया पडते ती?
अगं त्यांचा आज मान असतो.
मान आहे आज बारके कुत्र्या मांजरा सकट.
बारकी पोरं बिरं सगळी.
हो.
मग नाही, पण मग लहानांना पाया पडताना जरा कसं वाटतं, जरा वेगळं वाटतं ना.
पण ते आज मान असतो या.
नाही पडते ते कांची मामी या पडायचे का नाही,
पहिले सगळ्या
हो.
सगळ्या यायच्या पडायला बारक्या.
बायका येत होत्या की वाड्यातल्या.
आता नव्हे मुक्ताई.
माझ्या नको नको म्हणलं तरी त्या कांची मामी या पडायच्या ना, ते पण कसं
आजी परत म्हाताऱ्या त्या बायका सगळ्या लक्षात
हो, लक्षात त्या त्या सासूबाई आमच्या.
पडायच्या
त्या सुद्धा पडायच्या.
मग त्या हो.
लहान बाळाच्या पण पडते ती पोरांच्या बिरांच्या पाया.
हा घ्या जाऊ.
मात आली होय पळत पळत होय. <laughs> होय हाका मारून आत आली. हा काही फुल राहिलं होतं ना, सुनीताच्या आईनं आणून दिलं या.
हो.
त्याला लय मान असतो यार.
हो त्यांनी आणून दिलं या.
ते भोपळ्याचं. नाही नाही, सगळ्यांच्या. पिलू ये. ये इकडे तू पण ये. अगं बाई, उठायचं बसायचं म्हणलं की. धर पिल्या.
ए पिलू, ए पिलू,
हे धरच की. हो, पिलू धर.
मम्मी मम्मी मम्मी.
ए, धर की, धर की. पाया पडूया, पाया पडूया. म्हण की काय मागाय आली आई.
आज सगळ्यांच्या पडायचं असतं, कुत्र्याच्या, मांजराच्या, उंबऱ्याच्या, किरसुडीच्या.
ए म्हण की आई, काय मागाय आल्या म्हण की. आई काय मागाय आल्या म्हण की.
हा मी तीच आत्ता आईला विचारलं.
ए.
ए, पाया पडायचा या.
काय होत होतं रात्री वय? काल रात्री काय होत होतं?
पण जाम झाले आता 2-3 दिवस झाले.
हा आता म्हणते लाट्या पिट्या. बाळा रात्री का दमलेली का रे खेळून खेळून दिवसभर? ती जोर भिजला असेल पावसात.
ते असंच पहिले होतं आपलं. ते आता पुरी बोटाला लावते ते का नाही, ते कुठं कुंकू येतं बी नाही.
जरा नाही बाई, मी लावते अजून असं.
नुसतं उचकळायचं, टाकवायचं. ते आता आपण तसं लावलं की म्हणते ते खेडेगावच्या बाया.
हो हो, असू द्या.
म्हणून हो.
माझ्या पडताय व्हय पाया.
असू द्या बाबा.
अहो मग वयानं मोठे आहेस ना.
पण उलट होतंय हो.
नाही नाही, काय नाही उलट, वयानं मोठे आहेस ना.
भाचीनं मामीच्या पाया पडायचं नसतं, उलट मी तुमच्या पाया पडणार.
भाचीनं मामा हो.
आलं का लक्षात?
हो, आमच्या माम्या,
हा प्रिया पण म्हणत होती मामींच्या पाया पडत असतं, पण मला कळलंच नाही.
हा, आता हे आमची भाऊज ती पाया पडते माझ्या पुरींच्या, पण
आम्हाला काढायचं.
हो.
पुरी माझ्या पडत नाही त्या पाया.
आमच्या मामी अजून पडते त्या वयस्कर झाल्या हो.
आणि आमच्या अजून जाऊ द्या की कुठं लग्नात कुठं बी गाठी पडू द्या.
माम्याची
कसं असतंय, एकमेकांना आदर दिलेला असतोय, त्यामुळे करत असते का नाही आदर एक त्याचा मग.
हा, नाही नाही, पहिल्यापासूनच आहे.
नेम
होय.
आणि आमच्याकडे काय पद्धत आहे माहितीये का, भाच्यासनी आवाज आवं घालायचं, आरं तुरं बोलवायचं नाही.
आवड.
हो, आता ही पिंक आणि ती श्रावणी 7 दिवसाचा फरक, तरी सुद्धा माझी भाऊजा पिंकीला आवाज आवं घालते.
हा.
आणि सगळ्याच भाऊजा म्हणजे चुलत भाऊजा, मावस भाऊजा, पण इकडं उमरतपासून इकडं तुमच्या इकडं सगळी पद्धत आरं तुरंचीच आहे.
नाही अहो, होती इथं पण, इथं पण होती, पण इथले सगळे आता ह्या आताच्या भविष्य ना.
आता कसं सगळे नावच घ्यायला येत.
हा, होती इकडं पण, इकडं बाय.
मी पण.
ओवी ए म्हणा की काय करायला आलाय? राजलक्ष्मी मागायला आलाय म्हणजे ते काय बोलत नाही तुम्ही.
आता तू म्हणते असं नाही ग.
माझ्या राहू दे ग. थांब मला पण पडते. नाही बसले जात असेल.
पाण्याचा आवाज येतो या कोण
काय मागायला आलाय?
राजलक्ष्मी मागायला.
राजलक्ष्मी मागायला. द्या नाही द्या.
काल ओवी कटायली ना, आज परत बसले लाटणं घेऊन.
अरे मी तिला आता जोरे माणसं
लाट्या लाट्या. काल दिवसभर दिवसभर खेळत होती ना काल.
चपाती लाटली आणि मगच उतरली.
होय. आता डबा भरायचा असतो.
होय पिलू, कशाला आलाय? राजलक्ष्मी मागायला म्हणते ती.
ध्यान ठेवा बरं का.
हो थांबल्या मस्त आहे ती ना. अ डॉग बाय बाय.
पप्पी पण दिला झालं.
चला चला आहो राहू द्या.
चालतंय, चला.
ओय वैष्णवी, रिक्षा कधी यायची?
हे जाऊ की पाय पडून जाऊ. दे जा, ये जा पाय पडून. समर्थ मंडळ डेकोरेशन पाशी.
माझा फोटो काढ. बसा. जस्ट 5 मिनिटं आधी, 5 मिनिटं नसेल झाला मला वाटतं की नाही का?
तर माहेरमधून घरी येताना आम्ही उंब्रजमधील गणपती मंडळाचे दर्शन घेतले. तर मी चौंडेश्वरी गणपती मंडळाचे खूप वर्षातून दर्शन घेतले. खूप वर्षानंतर चौंडेश्वरी गणपती बाप्पाचे दर्शन करायला मिळाले आणि जवळ असलेल्या 4-5 मंडळातील गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही घरी माघारी येण्यासाठी निघालो. एसटीने आम्ही घरी आलो तर गाडीलाही खूप गर्दी होती. सणामुळे गाडीलाही खूप गर्दी होती. नंतर अर्धा एक तासानंतर आम्हाला ST मिळाली. नंतर आम्ही घरी आलो. तर हे काही फोटो आहेत ते मी काढलेले होते मोबाईलमध्ये, ते पण ॲड केलेले आहेत. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
एवढे लांब आधी. हो. दिसना.